सुनबाईंच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नका, हा माझ्या पेशंट आजींचा सल्ला जेव्हा मी माझ्या रीलमधून तुम्हाला सांगितला, तुमच्याशी शेअर केला, त्या माझ्या रीलवर एका ताईंनी मला एवढं खडसावलंय की तू गप्प बस, तुला काय माहिती हल्लीच्या सुना त्याच रडवायला लागल्यात सासवांना, काही माहीत नाही आणि उगीचच सल्ले देते. असेलही, मी काही नाही म्हणत नाही, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती. पूर्वी सासवांचा जाच असायचा, आता सुनांचा होत असेल. जनरेशन गॅप म्हणतात तेच असेल. मुळात काय तर एकमेकींशी प्रेमाने ॲडजस्ट करण्याची तयारी पाहिजे. कुणी 100% बरोबर असणार नाही, कुणी 100% चूकही असणार नाही. मोठ्या पिढीनी, वरच्या पिढीनी थोडं काही गोष्टीत माघार घेणं गरजेचं आहे. नव्या पिढीनी काही गोष्टी त्यांच्या शिकणं गरजेचं आहे. त्यामुळे आता यापुढे अजून सासू सुनांच्या भांडणात मी काही पडणार नाही. तुम्हाला काय योग्य वाटतंय ते तुम्ही ठरवा, पण सुनेच्या डोळ्यात पाणी येऊ नये ही काही चुकीची गोष्ट नाही असं मात्र मला नक्की वाटतंय. बघा तुम्ही विचार करून.